स्कॉलरशिपचा अभ्यास करतो का घरी?
हो.
आणि आज काय करणार आहे?
एक वचन, अनेक वचन.
कशाचं करायचं आहे तुला?
मला लाट.
लाटचं काय होईल रे लाटचं?
लाटा.
लाटा स्त्रीलिंगी राहील की पुल्लिंगी?
स्त्रीलिंगी.
चल कर मग. आणखी कोण? पूनमला करायचंय? जा पूनम कर. कशाचं करायचंय? हा, पंगतचं. पंगत जेवायला जात असते वाटते. पंगत, पंगत, पंगता होईल का रे पंगतचं?
नाही.
काय होईल?
पंगती.
काय होईल पंगतचं?
पंगती.
मग चुकलं का बरोबरीचं?
चुकलं.
चला पहा, तिने दुरुस्त केलं. काय होईल पूनम?
पंगती. पंक्ती.
पंक्ती. पंगती म्हणजे पंगती. चला तुला करायचंय श्रावणी? कशाचं करणार आहे? चला फास्ट कर, तुला जे पाहिजे ते कर.
वाट्याचे.
काय ते?
वाटे. वाटा.
वाडाचं काय होईल?
वाटाचं वाट वाट वाटी.
वाडी होईल का वाडाचं? काय होईल?
नाही. वाडे. वाडे.
चलली मग वाडे. वाडी होते काय? वाडे होते ना बाई. हा छान. तुला करायचंय का? आणखी कोणी राहिलं का? करून दाखव. चला छान झालं श्रावणी. काय करतो बेटा? चटई कर मग. चटईचं काय करशील? कर मग चटया.